नाशिकमधून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे सोनसाखळी चोरांनी पोलिसांवर गोळीबार केलेला आहे. गोळीबार करण्याचा प्रयत्न केला आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरातील ही धक्कादायक घटना. तर पोलिसांनी पाठलाग करताच संशयित चोराला ताब्यात घेतलंय. संशयित आरोपीकडून तब्बल पंधराहून अधिक गुन्हे उघडकीस आलेले आहेत. पंचवटी परिसरात एका ठिकाणी संशयित आरोपी गावठी कट्ट्याचा धाक दाखवत फिरत असल्याचं समजत होतं. पोलिसांना ही माहिती मिळाली होती आणि याच माहितीनुसार सापळा रचून पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. संशयित आरोपीनं गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. नाशिकच्या पंचवटी परिसरामधली ही घटना आहे.
जी
एक चैन साखळी चोरीचा प्रयत्न करत आहे इसम अशा पद्धतीची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत या संशयित आरोपीचा पाठलाग करत ताब्यात घेतलेला आहे. पण हे सगळं होत असताना या आरोपीने पोलिसांवरती गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. अत्यंत ही संपूर्ण धक्कादायक ही घटना घडलेली आहे.
जी
या प्रकरणानंतर या जे इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर चैन साखळी चोराच्या जवळपास पंधराहून अधिक गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत.
जी
अजूनही या इसमाने काही चोरी केली आहे का त्या संदर्भात आता पोलीस हे चौकशी करताना बघायला मिळतात.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.